नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आता वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे आणि वटसावित्री पौर्णिमेला काय करतो आपण माहीत आहे की vadachi Pooja करतो. आता दहा तारखेला वटसावित्री पौर्णिमा आहे आणि सुवासनी वटसावित्री पौर्णिमेला काय करतात माहीत आहे? उपवास पकडतात. उपवास पकडून हाच पती परमेश्वर सात वर्ष सात जन्म मला मिळू दे म्हणून प्रार्थना करतात. सावित्रीची कथा आहे ना, तुम्हाला माहिती आहे का? सती सावित्रीची, सत्यवान सावित्रीची कथा. की सावित्रीमध्ये एवढी ताकद होती की तिने यमाच्या दारातून नवऱ्याला परत आणलं होतं. तसेच हे वटसावित्री म्हणजे आपण वडाची पूजा करतो, उपवास करतो, फळं फळाचं म्हणजे फळं पाच सुवासनीची ओटी भरतो, वडाच्या पूजेला जातो आणि पूजा पूजा करून असं मस्त लगे सजून धजून सुवासनीचा हिरवा चुडा लेवून, हिरवी साडी लेवून वडाची पूजा करतो. आणि वडाची पूजा करत असताना आपण काय करतो माहीत आहे का? सगळ्याजणी मिळून गल्लीतल्या वडसावित्रीला वड वड वडपूजे वडाच्या पूजेसाठी जात असतो. मग वडाच्या पूजेला जात असताना काय करतो माहीत आहे का, की सगळ्याजणी मिळायचं आणि शालू घालायचे आणि पूजेचं ताट सजवायचं आणि गावाच्या बाजूला, गावाच्या बाहेर, गावामध्ये कुठेही देवाच्या मंदिरामध्ये वडाची झाड असते, त्या वडाच्या झाडाला पूजेला जातो. मग पूजेला जाताना आपण काय करतो, तर आपण एक वस्तू नेतो, एकशे आठ वस्तू मापून नेतो आणि वडाला एकशे आठ फेऱ्या घालतो, दोऱ्याच्या फेऱ्या घालतो आणि एकशे आठ वस्तू, एक फेरी घालायची ती वस्तू टाकायची, एक फेरी घालायची ती वस्तू टाकायची. अशा करून आपण काय करतो माहीत आहे का, एकशे आठ फेऱ्या वडाला घालतो आणि वडा वडाला एकच प्रार्थना करतो की हे देवा, माझा पती परमेश्वर हाच मला भेटू दे सात जन्मापर्यंत. आणि आपण काय करतो माहीत आहे की वडाशी प्रार्थना करून आपण म्हणतो की जसं सत्यवान सावित्रीने जसं हे व्रत केलं आणि तिने यमाच्या दार दारातून पती परमेश्वराचा प्राण आणला, तसंच मलाही सदा सुहागन राहायचा आशीर्वाद द्या. आणि हे वटसावित्रीची पूजा करतात महिला. आणि त्या दिवशी निराहारी उपाशी राहतात हो, निराहारी उपाशी एवढ्या मस मज्जेमध्ये त्यांनी हौसेने ते करतात की त्यांना उपवासाच्या दिवशी भूक लागत नाही, तहान लागत नाही आणि त्यांना काहीच वाटत नाही ते उपवास केलेला. आणि आपला आंबा असतो ना, एक ब्लाऊज पीस, पाच बांगड्या, वटीचं सामान, पाच फळं हे घेऊन वटा वडाची पू पूजा वटी भरतात. आणि त्या आंब्याचं जे म्हणजे महत्त्वाचं त्या पूजेमध्ये एक वस्तू लागते ती म्हणजे आंब्याचं पापड. आपण आता आंब्याचे दिवस आहेत तर आताच आपल्याला आंब्याचं पापड क करून ठेवावं लागेल, कारण वटसावित्रीच्या पूजेसाठी आंब्याचं पापड हे जरुरी आहे आणि ते आंब्याचं पापड लागतंच लागतं. आणि ते पूजेला आंब्याच्या पापडाची म्हणजे नैवेद्य करून नेतात. आंब्या आंब्याचं पापड पूजेला ठेवतात आणि मग आपण पाच फळं तर नेतोच नेतो, पण दुसरे पाच फळं आपल्या तिथे जमलेल्या सुवासनी असतात त्यांची ओटी भरायची असते. त्यांना पाच ब्लाऊजचे पिसं पण नेतात काही महिला. पाच ब्लाऊजचे पिसं, एक पीस आणि एक फळ किंवा दोन फळ त्या बाईला हळदी कुंकू लावायचं सुवासनीला आणि तिची ओटी भरायची खणा खणाने आणि फळाने. आणि ओटी भरून मग तिला प्रसाद देऊन मग सगळ्याजणी मस्त लगे वटसावित्री हे सजण्या धजण्याचा आणि असा सण आहे. आणि महिलांना तर असं म्हणजे कुठल्याही गोष्टीचं सजण्यासाठी निमित्त पाहिजे आणि माझ्या मैत्रिणीला हे निमित्त वटसावित्रीचा सुवासनीचाच सण आहे. त्यामुळं ह्या तर सजणारच आहेत, या सजून धजूनच वटसावित्रीची पूजा करणार आहेत. तर मग सकाळी वटसावित्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान पिन करून लवकर जाऊन वडाला, नंतर गर्दी येते म्हणून लवकर लवकर उन्हाच्या आत काय करतात माझ्या महिला भगिनी पूजेला जातात. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि नंतर मग काय करतात माहिती आहे का की त्या पूजेला पूजा करून आल्यानंतर सगळ्याजणी बसतात मस्तपैकी बसून लगे एकमेकीला एका गावातल्या जरी असल्या तर एका निमित्तानंच भेट होते ना, मग गप्पा छप्पा होतात त्यांच्या. मग तुम्ही कशा आहात, मजेत आहात का, बरे आहात का मग, आणि गप्पा छप्पा होऊन मग त्या काय करतात माहीत आहे का, एकमेकाला भेटी भेटीगाठी घेतात त्या निमित्तानं. आणि भेटीगाठी घेऊन मग काय करतात माहीत आहे का, घरी परत येतात. मग घरी परत आल्यानंतर पती परमेश्वर जेवल्याशिवाय माझ्या महिला भगिनी जेवत नाही. तो उपवास असतो ना त्यांचा. मग काही काही महिला पतिदेवाची पूजा करतात, पतिदेवाचे पाय धुतात, त्यांचे त्यांची पूजा करून मग त्यांना जेवू घालून वटसावित्रीच्या दिवशी मग आपण उपवास सोडतात. हा वटसावित्रीचं व व्रत म्हणजे खरंच खूप महत्त्वाचं व्रत आहे. आणि वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी महिला ह्या नेमानं करतात, नेमानं पूजा करून नेमाने वटसावित्रीचं हे व्रत करतात. त्यामुळं काय करायचं आहे माहिती आहे का, सकाळी लवकर उठून, आता तापमान खूप वाढलेलं आहे, तापमान ऊन खूप असल्यामुळं लवकर उठून vadachi Pooja करून, वडाला गर्दी होते, महिला जास्त येतात, त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, तुम्ही घरचे कामं लवकर लवकर आवरून वड वडाच्या पूजेला थोडं लवकर जायचं आहे. तिथे ब्राह्मण असतोच असतो पूजेसाठी बसलेले. मग सगळं पूजा व्यवस्थित नेऊन पूजा करून फराळ, मग संध्याकाळचा माझ्या महिला काय करतात की बहिणी उपवास सोडतात आणि संध्याकाळीच तो उपवास सोडल्यानंतर त्या उपवासाची सांगता करून मस्त लगे दोघंजण जोडीने बसून जेवण ते करतात. असा हा वटसावित्री व्रताचा महिमा आहे. आणि हे वटसावित्री पौर्णिमा सगळ्याच सुवासनी करतात आणि सगळ्याच करून ह्या वटसावित्रीचं आपल्या कुंकाची, आपल्या पती परमेश्वराच्या लंबी लांबी उमर होण्यासाठी हा करण्याचं व्रत आहे. नमस्कार.